काय थांबवलं? मी काय म्हटलं, तुम्ही काय म्हणत देता येत नाही, नवीन काहीतरी नियम आला.
एक भाऊ ते एक सर्क्युलर होतं त्याच्या.
10 दिवस झाले ना.
नाही, म्हणजे आता काल परवा झालं सर भाऊ आमचं बोलणं. आम्ही ते सँक्शन पण त्याचं चालू केलं 1.3, पण बाकीचं पूर्ण बंद आहे.
मग काय आता यांचं कधी करणार आहे?
झालं ना, करून घेतो आता गेलं की इकडून.
साहेब, 3 महिन्यापासून अर्ज होते साहेब आमचे सोनारजवळ, 3 महिन्यापासून सोनार
3 महिन्यापासून अर्ज आहे म्हटलं ठेवले टेबल.
आता इकडून मी
साहेबाजवळ.
मग सोनार साहेब
इकडून गेल्यावर यांना
काल पाठवले सोनार साहेबांना.
काल पाठवले सोनार साहेबांना.
आजची मीटिंग पाहू.
करून घेतो सगळं.
हो.
हो, अजूनही त्याचा प्रस्ताव आला नाही. आम्ही मोटर टाकल्या विहिरीत, पूर निघाली आहे उली उली.
सोनारले तर लवकर काढा, नाही तर त्याला आम्हीच शकतो त्याची पान काढून.
आता त्याच्यातून ओढा लागते आम्हाला.
तुम्ही काढू नका, आम्ही शकतो त्याला व्यवस्थित.
हे गोसावी अचल अचल बोलता गोसावी आहे साहेब अजून.
कायदाच तुम्ही पाळतच नसाल तर आम्हाला कायदा हाती घ्यायला लागेल. तुम्ही विरोधात जा, काही करा, आंदोलन करा, मोर्चे करा,
वावर रिकामे होते तेव्हा कामं नाही केले ना, आता पेरण्याच्या वेळेस
हा नाही,
त्याला ठोकणार म्हणजे
काढले वावर.
पेरले.
ठोकणार आम्ही.
ते सोनारला एक प्रस्ताव द्या.
काय हे सगळं आलिशान आहे तुमचं, AC सुरू आहे, फॅनही सुरू आहे, आणि आम्हाला कुठं आहे? तुम्ही सांगा किती डाव लाईन जाते हो गावातली? शहरातली लाईन जाते का? शहरातली लाईन कोण नाही जात आणि गावातलीच लाईन कोण जाते सांगा ना. आम्ही का चोर आहे का? शहरातल्या लाईन किती डाव जाते त्याचा हिशोब द्या मला 8 दिवसाचा, आणि गावातल्या लाईन किती डाव जाते? तुम्ही आम्हाला चोरच समजलाय.
नाही, आम्ही गावातले आहे.
विचारा किती डाव जाते तर विचारा प्रत्येक गावातल्या लाईनचं.
आम्ही ग्रामीण भागातले गावातले.
मी तर आता माणूस ठेवलंय एक जण, प्रत्येक मोठ्या मोठ्या गावात माणूस ठेवला, लाईन गेली का मला मेसेज पाठवते.
काही इंटरेस्टिंग
अहो थोडा पाऊस आला, असा वादळ जरी आला, झपाटा का लाईन चालली जाते. शहरात जाते लाईन? शहरात कोण नाही लाईन जात सांगा ना.
साहेब, शहरात नाही.
शहरात इमानदार लोक राहतात, तुम्ही राहता, हां तुम्ही इथं राहता म्हणून इथं हे चांगलं नाही आहे, हे काही मला नाही वाटत चांगलं आहे.
नाही, मी ग्रामीण भागातलाच आहे.